आजचं न्यूजपेपर मधलं शेवटचं पान खास तुमच्यासाठी. राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत पुण्याच्या तिसऱ्या वर्गातील मुलाने अंडर टेन मध्ये कांस्य पदक जिंकलंय. हरिकृष्णन बनला भारताचा सत्याऐंशीवा ग्रँडमास्टर. इंडियन पॅरा ॲथलेटिक्समध्ये गोळाफेकमध्ये होकाटोने सुवर्णपदक जिंकलंय. इंग्लंड विरुद्ध पहिल्या टी ट्वेंटी मालिकेमध्ये भारतीय महिला संघाचा पाच विकेट्सनी पराभव. सिलेसिया डायमंड लीगमध्ये नीरज चोप्रा आणि अर्शद नदीम आमने सामने येणार. इंडियन ओपन दोन हजार पंचवीस मध्ये एम श्रीशंकरचे दुखापतीतून दमदार पुनरागमन. इंडियन ओपन पॅरा ॲथलेटिक्समध्ये दोनशे मीटर धावण्याच्या शर्यतीत सिमरन आणि प्रीती पालने सुवर्णपदक जिंकले. भारतीय अपुरुष हॉकी संघ आज पुन्हा फ्रान्सशी सामना करेल. माद्रिदमध्ये भारतीय कंपाऊंड तिरंदाजांनी तीन पदकं जिंकली. न्यूजपेपर मधलं शेवटचं पान ऐकण्यासाठी लगेचच एजीसी स्पोर्ट्सला फॉलो करा.